सो सकाळपासून बिझी होते आणि आता थोडी फ्री झालेली आहे, तर म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करते. तर तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस बर्फ पडला होता आणि खूप जास्त बर्फ होता आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे पावणे दहा आणि सकाळचं जे रुटीन असतं ते झालेलं आहे. योगा झाला माझा, ब्रेकफास्ट झाला. ब्रेकफास्टमध्ये पोहे बनवले होते आणि पंधरा एक मिनटानंतर मी चहा घेणार. चहाशिवाय होत नाही आणि थंडी असेल तर मग चहा पाहिजेच मला. आणि अजून तर आवरायचं आहे मला, बाकी पसारा तर खूप पडलेला आहे. काल मी आवरलं होतं पण तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं थोडी धावपळ झाली आणि दमलेसुद्धा होते आणि ते साहजिकच आहेत. कधीतरी आपल्याशी धावपळ झाली तर मग थकल्यासारखं होतं आपल्याला. आणि शेंगोळे जे बनवले होते ते ते कालच संपले आणि परिबेला पण आवडीने खातात शेंगोळे. आणि थंडीमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते का खूप हेल्दी असतात ते शेंगोळे, त्यामुळे मग मला जेव्हा पॉसिबल होतं स्पेशली मी थंडीमध्येच बनवत असते. त्याचा सूप पण खूप टेस्टी होतो. आणि त्याचबरोबर मला खूप सारे प्रश्न आले होते कालच्या व्हिडिओमध्ये, कोमल ते कुळथाची जी डाळ असते ती तशीच आपण जाऊन दळून आणायची का? तर हो, पण मग तुम्ही जेव्हा कुळीत घेता ना तसं छान गावरान आहे का हे बघा. आणि त्यामध्ये खूप सारे खडे असतात, तर निवडायलाच एक दीड तास लागून जातो, एक किलो जरी असलं तरी पण. आणि मग छान त्याच्या ना छान निवडा आणि मग दळायला द्या. कधी कधी काय होतं, एखादा खडा जर राहून गेला ना तर पूर्ण शेंगुळ्याचं पीठ खराब होऊ शकतं, असं कचकच कचकच लागू शकतं. त्यामुळे काळजीपूर्वक कुळीत निवडा आणि नॉर्मल आपण जसं दळून आणतो बारीक एकदम, त्यांना सांगायचं बारीक पीठ दळून द्या, तसं दळून आणा. आणि नॉर्मल तुम्हाला मी खूप वेळेस रेसिपी शेअर केलेली आहे शेंगुळ्याची, तुम्ही माझ्या चॅनलवर सर्च केलं ना तरी पण तुम्हाला ती रेसिपी मिळून जाईल. आणि काही लोकांची वेगळी पद्धत अजून असू शकते, तर तुमच्या घरात जशा पद्धतीने तुम्ही बनवतात तर तसं बनवलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मला भरपूर जण हे पण विचारत होते का कोमल जेव्हा इथे थंडी असते तर स्पेशली तुम्ही तुमची आणि लहान मुलांची काळजी कशी घेतात, मग ते जेवणाच्या बाबतीत असो किंवा काय मेडिसिन्स वगैरे काय असतं. तर मी हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल किंवा आम्ही इथे कशी काळजी घेतो, इवन मग कशी काळजी घेतली पाहिजे ज्या ज्याच्यामुळे आपल्याला काय प्रॉब्लेम व्हायला नको, आपल्या बॉडीवर कोणता अफेक्ट व्हायला नको, तर हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता थोडा वेळ चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आवरून झालं माझं, बारा वाजलेले आहे आणि स्वयंपाकाची मी थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे आता थंडी चालू आहे, थंडीमध्ये भरपूर फ्रेश भाज्या अवेलेबल असतात आता Indian market sorry Indian market म्हणते, इंडियन स्टोअरमध्ये. आणि दुसऱ्या स्टोअरमध्ये आम्ही जातो, म्हणजे जिथे आम्ही फ्रूट्स वगैरे घ्यायला जातो तर तिथे पण भरपूर भाज्या अवेलेबल असतात. तर तिथे आपले जे इंडियन भाज्या आहे, मेथीची भाजी वगैरे ते नसतं, पण त्याच्या व्यतिरिक्त शेपू असते, मग बाकीच्या थोड्याफार असतात भाज्या, पण आपल्यासारखे जी वांगी असतात ती वांगी नसतात. म्हणजे असं थोड्याफार प्रमाणात अवेलेबल असतात, पण इंडियन स्टोअरमध्ये कसं आपल्या ज्या टिपिकल इंडियन भाज्या आहेत त्या अवेलेबल असतात. तर मग मला दोन दिवसापूर्वी मेथीची भाजी मिळाली होती छान, तर मग मी दोन जुड्या घेऊन आले होते आणि म्हटलं चला आज बनवायचे आहे. तर मी वरण भाताचा कुकर पण करून दिले. हे जे कपडे आहे हे मला वॉश करायला आता मशीनमध्ये लावायचे आहेत. आणि वरण भाताचा कुकर झालेला आहे, मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे, पालकसुद्धा निवडून ठेवलेला आहे, कारण की मला पालक दाल पण बनवायची आहे आणि त्यासोबत आता मेथीची भाजी, चपात्या आणि वरण भात असं असणार आहे. आणि थंडीमध्ये जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी हिरव्या पालेभाज्या बनवायचा प्रयत्न करत असते आणि कडधान्य तर असतातच नेहमी वर्षभरासाठी. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते. बेला येईल थोड्या वेळात, मग ती आल्यावर कसं तिला गरम गरम वाढलं ना तर ती पोटभर जेवण करते. खूप दिवसानंतर तुम्हाला मी लंच दाखवणार आहे. बेला मगाशी स्कूलमधून आले, तर मी काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे मेथीची भाजी दाण्याचा कूट टाकून बनवलेली आहे आणि मेथीची भाजी मला खूप आवडते. जेव्हा पण मी मेथीची भाजी बनवते तेव्हा मी जास्त खुश असते. मला पण आवडते, पण मला थोडी जास्त आवडते. तर इथे केलेली आहे सर्वांची फेवरेट अशी पालक डाळ. परी सगळ्यांना आवडते, परीला ही खूप जास्त आवडते. म्हणजे ती भाजी न खाता मस्त पालक डाळ चपातीसोबत खूप एन्जॉय करते, मस्त चुरून वगैरे. ते बघा मस्त तडका दिलेला आहे तुपाचा, लसणाचा आणि जिऱ्याचा सुद्धा. लाल मिरची पावडर पण ऍड केलेली आहे. इथे आहे भात, इथे आहे पापड आणि इथे आहे चपात्या. चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याशी नंतर बोलतो आणि बेलाला झोपवतो नंतर. बेलाला आलेला आहे राग, रडारड चालू आहे तिची. चला बेलाची स्विमिंग झालेली आहे, आम्ही निघालो जस्ट आता. आणि हेअर सुद्धा मी तुझे ड्राय केलेले आहेत. आणि बेलाला काय मिळालं?
Chocolate.
Chocolate and juice. क्रिसमसचं गिफ्ट मिळालं. आणि इथे असं चॉकलेट्स आणि ज्यूस वगैरे देतात ना, आणि बेलाला गिफ्ट मिळालं तर बेला एकदम हॅपी झाली. हा चला निघायचं, चल.
मी पप्पाला विचारते.
तू पप्पाला काय विचारणार?
मला तिनं मला टीचरने मला चॉकलेट.
विचारते नाही, पप्पाला मी सांगते, पप्पाला मी सांगते, विचारते नाही, मी पप्पाला सांगणार.
मम्मा, मी कोणासाठी दी कोणाला?
तुझ्यासाठी येते, तुझं आहे.
मी दीदीला नाही देणार.
असं नाही करायचं बेला, शेअर करायचं ना बाबू.
पण
दीदी कशी शेअर करते तुला? सो सकाळपासून बिझी होते आणि आता थोडी फ्री झालेली आहे, तर म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करते. तर तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस बर्फ पडला होता आणि खूप जास्त बर्फ होता आणि गेल्या दोन तीन दिवसापासून मी थंडीबद्दलच खूप बोलत होते का खूप थंडी वाढलेली आहे आणि ते वेदरसुद्धा मी तुम्हाला दाखवत होते. तर भरपूर जणांचे असे सुद्धा प्रश्न होते का कोमल थंडीमध्ये तुम्ही स्वतःची काळजी कशी घेतात किंवा स्पेशली परिबेलाची तू काळजी कशी घेते.
तर तुम्हाला माहिती आहे का, आणि हे हे जे मी जेव्हा पण सांगते ना, हे मी माझ्याबद्दल सांगत असते, मी जनरली बोलत असते ना की मी कोणाला असं जबरदस्ती करते कोणत्या गोष्टीला काही असं ते तसं नाही. माझा जो एक्सपिरियन्स आहे, माझ्या स्वतःचा जो एक्सपिरियन्स आहे, इवन माझ्या स्वतःबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल ज्या गोष्टी असतात त्या रिलेटेडच मी बोलत असते. आणि आता मी जे बोलणार आहे ते माझ्या फॅमिलीबद्दल, परिबेलाबद्दल आणि माझ्याबद्दलच बोलणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्यामुळे मग होऊ शकतं त्या गोष्टी. चला सुरुवात करते, पुढे बोलते मी आता. तर भरपूर जण मला विचारतच होते का तू काळजी कशी घेते. तर जेव्हा थंडी असते ना, जेव्हा थंडी येते तर मोस्टली सगळ्यांना खूप त्रास होतो थंडीचा. तुम्हाला माहिती विटॅमिन डीची कमतरता, परत मग ते स्ट्रेसफुल एकदम वेदर असतं आणि खूप असं डिप्रेशन सारखं होतं, करम करमत नाही, घरच्यांची खूप आठवण आठवण येते आणि हे नॉर्मल आहे, आपल्या इंडियन्स लोकांसोबत ते होतंच. आणि माझ्यासोबत पण मागच्या वर्षी झालं होतं, तुम्हाला माहिती. मग मी ब्लड चेक करायला गेले होते तेव्हा मला विटॅमिन डीची प्रॉब्लेम, मला विटॅमिन डीचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यानंतर मी मेडिसिन्स घेत होते आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि मला असं ते जेन्युइन वाटत होतं म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केलं, कारण की या अगोदर मला त्या गोष्टी झाल्या नव्हत्या, माझ्यासोबत त्या गोष्टी झाल्या नव्हत्या, म्हणून मला त्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या म्हणून मी केल्या. तर स्पेशली मला हे सांगायचं आहे का आपण किती पण असं हेल्दी फूड खाल्लं, परिबेलाचं उदाहरण देते तुम्हाला मी, आपण किती पण हेल्दी फूड खाल्लं, मग त्यांना सकाळी ड्रायफ्रुट्स देत असो, भरपूर फ्रुट्स देत असो, भाजीपाला, कडधान्य सर्व जरी देत असतो ना, तरी पण शरीरामध्ये ना कोणत्या ना कोणत्या गोष्टीची कमतरता राहते. आता आम्ही सहा सहा महिन्याने आमचं जे चेकअप असतो ते करत असतो, ब्लड चेक करत असतो, तर त्यामुळे मग कसं आम्हाला डॉक्टर जसे सजेस्ट करतात तसं आम्ही ते मेडिसिन्स घेत असतो. तर परिबेलाच्या बाबतीत पण तसंच आहे, त्यांचं पण चेकअप वगैरे होत असतं आणि त्यानंतर मग डॉक्टर्स त्यांना मेडिसिन सजेस्ट करतात, तर ते आम्ही त्यांना देत असतो. तर जसं मोठ्या माणसांना विटॅमिन डीची कमतरता होते, जसं चिडचिड, मूड स्विंग्स होणं, त्या गोष्टी होतात, तर लहान मुलांच्या बाबतीत सुद्धा त्या गोष्टी होतात. आता परिबेलाचं सांगते मी तुम्हाला. तर इथे माहिती खूप जास्त थंडी असते, तर असं थंडीच्या वेदरमध्ये काय होतं, मुलांचे मूड स्विंग्स होतात, त्यांची पण चिडचिड होते, त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा विटॅमिन डीची कमतरता, कॅल्शियमची कमतरता जाणवते. आपण मी आई म्हणून त्यांची खूप काळजी घेते, मी सगळं त्यांना देण्याचा प्रयत्न करते. ते तुम्हाला माहिती सगळ्या पालेभाज्या खातात, सर्व ड्राय फ्रुट्स पासून, ड्राय फ्रुट्स पासून, पालेभाज्यापासून, कडधान्य, सलाड सर्व सर्व मी त्यांना देत असते, तरी पण शरीरात कोणत्या ना कोणत्या गोष्टीची कमी राहते. तर ती शरीराची कमी पूर्ण होण्यासाठी डॉक्टरने मला सजेस्ट केलं होतं परिबेलासाठी हे मल्टीव्हिटॅमिनच्या गमीज. तर याच्यामध्ये विटॅमिन डी आहे, विटॅमिन विटॅमिन बी ट्वेल्व आहे आणि वन ट्वेंटी पीसेस आहे आणि सकाळी ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर दोन दोन त्या गमीज परिबेलाला द्यायला सांगितलेले आहे डॉक्टरने. आणि या कशा आहे तुम्हाला दाखवते मी. त्याच्यामुळे काय होतं, जी पण शरीरात कमतरता असते ना तर ती पूर्ण होते. हे दिल्यामुळे काय होतं, विटामिन बी ट्वेल्व असो, विटामिन डी असो, त्याची कमी भासत नाही शरीरामध्ये. आणि एक लिक्विड फॉर्ममध्ये पण असतं आणि हे एक असं गमीजमध्ये पण असतं, थोडंसं कॅन्डी टाईप असतं, हे बघा असं. तर हे दोन दोन द्यायला लावलेले आहे. पण लिक्विड फॉर्ममध्ये कसं ते कॅरी करायला किंवा मुलांना ते घ्यायला कधी कधी आवडत नसतं, त्यामुळे मग आम्ही हे गमीजमध्ये घेतलं. दोन ऑप्शन होते पण आम्ही हे गमीजचं सिलेक्ट केलेलं आहे. तर हे परिबेलाला देते, पण हे डॉक्टरांनी आम्हाला दिलं होतं म्हणून मी तुम्हाला हे दाखवत आहे. मी कोणालाही पुश करत नाही का तुम्ही सेम हेच घ्या, हीच मेडिसिन्स घ्या, पण आम्ही आमची थंडीमध्ये कशी काळजी घेतो तर हे मी तुम्हाला दाखवते. आणि हे झालं परिबेलाचं. आता आमचं सांगायचं आहे मनोजचं माझं. इथे काय होतं, मोस्टली वर्षभरामध्ये वर्षभरामध्ये विटॅमिन डी तर घेतातच, त्या जी मेडिसिन असते ती तर घेतातच, पण काही काही लोक फक्त स्पेशली थंडीमध्ये घेतात, त्यांना असं वाटतं थंडीमध्ये जास्त त्रास होतो म्हणून ते घेतात, पण काही लोक वर्षभर सुद्धा घेतात. आणि काही लोक मल्टीव्हिटॅमिन्स ज्या टॅबलेट्स असतात त्या वर्षभर सुद्धा घेतात, किंवा त्या काही लोकांना असं वाटतं थंडीमध्ये घ्यायचं तर मग ते पण घेतात. आणि तुम्हाला माहिती आहे मी पहिल्यापासून खूप असं हेल्दी जेवण बनवत असते. माझ्या घरात जास्त नॉनव्हेज होत नाही कारण की मनोज व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे, आणि परी पण व्हेजिटेरियन झालेली आहे गेल्या दीड वर्षापासून, त्यामुळे नॉनव्हेज मी बनवतच नाही. झिरो झिरो पर्सेंट जर बनवलं तर बनवलं, पण बनवतच नाही. तर मग तरी पण मी ना व्हेजिटेरियन जरी बनवलं तरी पण खूप हेल्दी वेने बनवते. तुम्हाला माहिती, तुम्ही बघत तुम्ही नेहमी बघतात ते, तरी पण ना शरीरात आहे ना जेव्हा आम्ही ब्लड चेक करतो ना, अरे थोडंसं कॅल्शियमची कमी आहे, थोडीशी बी ट्वेल्वची कमी आहे, व्हिटॅमिन डीची थोडीशी कमतरता आहे. आता गेल्या मागचं चेकअप केलं तेव्हापासून माझं कंटिन्यू व्हिटॅमिन डी घेणं चाललंच आहे. पण मग डॉक्टरनी सजेस्ट केलं आम्हाला का तुम्ही मल्टीव्हिटॅमिन सुद्धा घ्या, म्हणजे तुमच्या शरीराची जी कमतरता आहे ते पूर्ण होईल, इव्हन तुम्हाला एनर्जी मिळेल, तुमच्यासाठी तुमच्या शरीरासाठी ते चांगलं राहील. म्हणून डॉक्टरने आम्हाला मल्टीव्हिटॅमिन्सच्या टॅबलेट्स आहे तर या आम्हाला सजेस्ट केल्या होत्या, तर आम्ही हे घेत आहोत. तुम्ही लंच झाल्याच्या नंतर सुद्धा घेऊ शकता, इव्हन ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर सुद्धा घेऊ शकता. आणि ही व्हिटॅमिन डी आहे, हे तर आम्ही घेतोच, आठवड्यातनं दोनदा घेतो आता, कारण की थंडीच तेवढी आहे. तर काही काही लोक वीकमध्ये एकदा घेतात, पण आम्ही वीकमध्ये दोनदा घेतो. तर आम्ही स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा स्वतःला हेल्दी ठेवण्यासाठी हेल्दी फूड तर खातोच, पण मग त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ब्लड चेक सुद्धा करत असतो आणि जे डॉक्टरनी मेडिसिन्स दिलेले आहेत त्या सुद्धा आम्ही प्रॉपर वेने घेतो स्वतःला हेल्दी ठेवण्यासाठी. असं नाही का आम्ही आता आउट ऑफ कंट्री राहतोय म्हणूनच मी सांगते, आपल्या भारतामध्ये पण व्हिटॅमिन डी सगळे लोक घेत असतील, परत मल्टीव्हिटॅमिन सगळे घेत असतील, आणि हे कॉमन आहे, नॉर्मल आहे, ते सर्वांनाच माहिती असेल, मला माहिती आहे. पण आता माझ्याबद्दल विचारलेलं आहे, मी कशी काळजी घेते परिबेलाची, माझ्या स्वतःची, माझ्या फॅमिलीची, तर त्याबद्दलच मी सांगते तुम्हाला.
म्हणून मग मी सांगितलं मी कोणालाही जबरदस्ती करत नाही आणि या मेडिसिन्स डॉक्टरने दिलेल्या आहे म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करू शकत नाही का तुम्ही या घ्या. तुम्हाला जर वाटतंय का तुम्हाला तुमचं चेकअप करून स्वतःला हेल्दी ठेवण्यासाठी काही गोष्टी किंवा मेडिसिन्स घ्यायच्या असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जा, ब्लड चेक करा आणि त्यांना विचारून मेडिसिन्स वगैरे घेऊ शकता. तर मला ज्यांचे ज्यांचे प्रश्न आले होते तर त्यांना मी हे एक्सप्लेन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही घेतो आणि आपण जे जेवण करतो ते खरंच हेल्दी आहे का हा पण कधी कधी मी विचार करते. म्हणजे अजून किती आपण हेल्दी देऊ शकतो किंवा एवढं हेल्दी देऊन सुद्धा शरीरामध्ये का बरं ना थोड्याफार ज्या गोष्टी आहेत त्याची कमतरता राहते, हा पण मी नेहमी विचार करते. पण जसं मला बेटर बेटर बेस्ट माझं देता येईल तसं मी देण्याचा प्रयत्न करते. आणि मला मला असं वाटतंच का एवढं सगळं करून कमतरता आहे तर मग या टॅबलेट्स घ्या नक्की, तुमच्यासाठी चांगल्या आहेत, आमच्यासाठी तर बेस्ट आहे. आम्हाला तो रिझल्ट जाणवतोय म्हणून तेवढ्या एनर्जीने आम्ही काम करतोय, मला खूप उत्साह येतोय कारण की जी कमी माझ्या शरीरामध्ये होती तर ती ही या ज्या मेडिसिन्स आहेत त्या कमी पूर्ण करत आहे. तर असं आहे हे एक्सप्लेन मी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे मी थोड्या वेळाने शेअर करते. मी आता मनोजशी बोलायला आले आहे, जस्ट त्यांचं काम संपलं. तर काल एक कमेंट आली होती, मीरा राजपूत, त्या आपल्या खूप जुन्या यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे आणि खूप छान छान कमेंट्स करत असतात. तर त्यांचा असा प्रश्न होता का जे आपलं इंडियन फूड तुम्ही घेऊन गेले होते तुमच्या कलिगला जे जर्मन आहे, तर त्यांना ते फूड आवडलं का, इवन आपलं फूड त्यांना कसं वाटतं, असं त्यांचा प्रश्न होता. तर मी साईडला त्यांचा जो कमेंट आहे तो मी दाखवते सर्वांना, म्हणजे सगळ्यांना बघायला सुद्धा मिळेल असं.
तर फर्स्ट थिंग तर जेवण खूप छान झालं होतं, जे मी नेहमी म्हणतो आणि ते ॲक्च्युअल होतं पण. तर राहिला प्रश्न की त्यांना तो आवडतो की नाही, म्हणजे ते जेवण आवडलं की नाही, सॉरी, तर त्यांना खूप आवडलं. आणि जो माझा कलिग आहे तो जर्मन आहे हे सांगितले ना तो, हां, तर त्याला ऑलरेडी आपलं इंडियन फूड खूप आवडतं.
हो, जर्मन आहे.
म्हणजे आम्ही इंडियन रेस्टॉरंट्समध्ये पण जातो सोबत जेवायला. मग तो कधी त्याचं जेवण आणतो, कधी मी त्याचं माझं जेवण घेऊन जातो. तर तो नेहमी खूप तारीफ करतो जेव्हा पण मी घेऊन जातो. तो स्पेशली मला हे विचारतो की ते चपात्या कशा बनवता तुम्ही, कारण की तो चपात्यांचा खूप फॅन आहे आपला. चपात्या, नान जे असतात त्याला ते खूप आवडतात. तर मी त्याला सांगितलं की ज्यावेळी पण तुम्ही आमच्या घरी याल तर तुम्ही या, आम्ही एक डेमो देऊ तुम्हाला, तर की चपात्या कशा बनवतात.
हो. आणि
तर रिव्ह्यू जो होता खरंच खूप छान होता. ग्रेव्ही खूप मस्त झाली होती, पनीरची ग्रेव्ही, आणि त्याने खूप खाल्ली. अं, तर तो म्हणे की नेक्स्ट टाइम आता आपण लवकरच भेटू, तो म्हणजे आम्हाला इन्व्हाइट करेल त्याच्या घरी आणि मग त्या आम्ही काहीतरी जर्मन फूड ट्राय करू, कारण की क्रिसमस जवळच येतो आहे, तर त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे.
हो
तर मग बघूया आता कधी होतं.
हो
पण ओव्हरऑल त्यांनी रिव्ह्यू जो दिला तर खरंच खूप छान होता आणि अं, मलाही छान वाटलं की आपलं जे फूड आहे ते बाकीच्या लोकांना पण खूप आवडतं. म्हणजे इत हे ऑब्विस आहे की इंडियन फूड सगळ्यांना आवडतं, पण मग ज्यावेळी कोणी पर्सनली आपलं सांगतं की नाही जे तुम्ही बनवले ते खरंच खूप छान होतं, तर आपल्यालाही बरं वाटतं. आणि मग ते कोमलला लगेच फोन करून सांगितलं आणि त्याने सांगितलं की say thanks to your wife, so I say thanks.
मला याच्या अगोदर पण मी एकदा डबा दिला होता आणि मी ते व्हिडिओ सुद्धा शूट केला होता, म्हणजे तो व्हिडिओ सुद्धा शूट केला होता, पण मग मी असं सांगितलं नव्हतं आवडलंय का नाही आवडलं. ते जनरली तुम्ही नेहमी नेत असतात कधी कधी असं तीन तीन चार चार महिने.
हम्म. मागच्या वेळेस चण्याची का छोलेची भाजी नेली होती, मला लक्षात आहे काय ते.
हा हा आठवत नाही यार, छोले होते का चणे काहीतरी होतं, पण मग तेव्हा तुम्ही सांगितलं होतं, पण मी सगळ्यांना सांगायचं विसरून गेले होते तेव्हा.
हम्म, नाही पण ह्यावेळी मग बरं झालं तू आठवलं. <laughs> आणि कोणती कमेंट कमेंट पण केलं तर त्याच्यामुळे मग ते लक्षात पण आलं, तर मग सांगितलं. गुड.
हो, सर्व झालं, आवरून बसले आहे मी आणि परिबेलला पण सांगते चला आता झोपून घ्या, झोपेची वेळ झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ हा छोटासाच आहे आणि मला काही गोष्टी सांगायच्या होत्या तुम्हाला, स्पेशली काळजी घेण्याबाबतीत, तर मी त्या एक्सप्लेन केलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.